श्लोक 27व्याच्या अनुषंगाने विनोबाजींनी एक फार गमतीची गोष्ट त्यांच्या पुस्तकात सांगितलेली आहे, ती मी तुम्हाला इथे सांगते. विनोबाजी म्हणतात की आमची आई लहानपणी एक गोष्ट सांगत असे. ती गोष्ट फार गमतीची आहे, पण तिच्यातील रहस्य मात्र खूपच मोलाचे आहे. ते सांगतात की एक बाई होती, तिचे आपले एक गोष्ट ठरलेली असे की जे काही होईल ते कृष्णार्पणच करायचे. मग घरातली प्रत्येक गोष्ट झाली की ती कृष्णार्पण म्हणायची. अगदी उष्ट्याला शेण लावून ते शेणगोळा ती बाहेर फेकते आणि त्यावेळी म्हणते कृष्णार्पण. लगेच तो शेणगोळा तेथून उठे व मंदिरातील मूर्तीच्या तोंडावर जाऊन बसे. तो पुजारी मूर्तीला घासून घासून दमून जाई, परंतु करणार काय? मात्र एक दिवस शेवटी त्याला कळले की हा सगळा महिमा या बाईचा आहे आणि ती जिवंत आहे तोपर्यंत ही मूर्ती काही स्वच्छ होणार नाही, स्वच्छ दिसणार नाही. कालांतराने ती बाई आजारी पडते. मरणाचा अगदी शेवटचा क्षण तिच्या जवळ आलेला आहे आणि मग तिने ते आपले मरणसुद्धा कृष्णालाच अर्पण करून टाकले आणि त्या क्षणी देवळात मूर्तीचे तुकडे झाले, मूर्ती भंगून पडली आणि मग वरून विमान आले त्या बाईला नेण्यासाठी. तिने ते विमानसुद्धा कृष्णालाच अर्पण करून टाकले. विमान मंदिरावर ताडकन जाऊन आपटले आणि त्याचे सुद्धा तुकडे झाले. याचाच अर्थ असा आहे की स्वर्ग हा श्रीकृष्णाच्या ध्यानापुढे अत्यंत कुचकामाचा आहे, त्याला काहीच अर्थ नाही आहे. इथे गोष्ट संपलेली आहे. याचा मतितार्थ सर्वांनी लक्षात घ्यावा. इथे थांबूया.